कराड पाटण तालुका माध्यमिक शाळा सेवक पतसंस्थेच्या वतीने सभासद भेटवस्तू योजनेअंतर्गत सभासदांना भेटवस्तूंचे वितरण. भेटवस्तू दिल्याने सभासद ग्राहक समाधानी. कराड पाटण तालुका माध्यमिक शाळा सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कराड यांच्या वतीने सभासदांच्या हितासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. नुकतेच सभासद भेटवस्तू योजनेअंतर्गत सभासदांना वॉटर थर्मासचे वितरण करण्यात आले. यावेळी शरद लोखंडे, तुषार सावंत, श्रेया लोखंडे, पांडुरंग जाधव, संजय गावडे, सदाशिव पाटील, वैशाली देसाई, संस्थेचे सचिव भरत पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कराड पाटण माध्यमिक शिक्षक सेवकांच्या पतसंस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या सभासद ठेव योजना तसेच विविध कर्ज योजनांचा तसेच विविध सोयीसुविधांचा सभासदांनी लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेचे चेअरमन जालिंदर पवार यांनी केले. भरत पाटील यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबाबत माहिती दिली. यावेळी व्हाईस चेअरमन अर्जुन वीर तसेच संस्थेचे सर्व संचालक व सभासद उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.